नमस्कार, मी Sunil Darekar आजच्या ट्रॅव्हल डायरीमध्ये आपलं स्वागत करतो. नगर मनमाड हायवेवर असलेलं कोल्हार गावातील अतिशय भव्य, दिव्य आणि सुंदर मंदिर कोल्हाळेश्वर मंदिर. असं म्हणतात हे मंदिर 16व्या शतकातील आहे. प्रवरा नदीच्या तीरी सर्वांचंच लक्ष वेधून घेत असलेलं हे मंदिर खूप प्राचीन आहे. मंदिराची लांबी रुंदी सुमारे 100 बाय 100 फूट इतकी असावी. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी पद्धतीचे आहे. तर मंदिराच्या कळसाची उंची 90 फूट इतकी आहे. सुबकता, स्वच्छता आणि मंदिराचे कोरीव काम खरंच पाहण्यासारखे आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार 2016 पासून सुरू झाला तर 2020मध्ये तो पूर्ण झाला. मंदिरामध्ये गणपती मंदिर, दत्त मंदिर, केशव गोविंद मंदिर, राधाकृष्ण मंदिर, पार्वती देवीचं मंदिर, रामेश्वर मंदिर अशी छोटी छोटी 8 मंदिरे आहेत. यामध्ये श्यामपुरी महाराज समाधी मंदिर पण आहे. या मंदिराची प्राणप्रतिष्ठा लवकरच करण्यात येणार आहे.
आता आपण पाहत आहोत प्रवरा नदीच्या तीरी प्रभू रामचंद्रांनी स्वतःच्या हाताने स्थापन केलेली हीच ती पिंड. ही पिंड सुरुवातीला वाळूची होती. नंतर पिढ्यानपिढ्या या पिंडीचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि आज ही पिंड आपल्याला अशा पद्धतीने दिसत आहे. या ठिकाणी पूजा अर्चेचं काम गुरव कुटुंब अतिशय व्यवस्थितपणे पाहत आहे. अशा प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार आपण पाहिला. याचं कोरीव काम, नक्षीकाम आणि अतिशय भव्य दिव्य असं मंदिर एकदा जरूर पाहावं असंच आहे. धन्यवाद.